मुंबई महापालिकेत युती होणार की नाही याचा फैसला आता उद्याच होईल अशी माहिती मिळतेय. सामनातून याबाबतचं वृत्त प्रसारित केलं गेलेलं आहे. तेव्हा युती होणार की नाही हे आता उद्याच स्पष्ट होऊ शकणार आहे. राजकीय विश्लेषक अभय देशपांडे आता आपल्यासोबत आहेत. सर, या सगळ्या घडामोडी बघता उद्धव ठाकरेंचं कालचं विधान आणि सामनाचं आजचं वृत्त काय लक्षात येतंय?
मला वाटतं की आता शिवसेनेने निश्चितपणे त्यांची एक डेडलाईन निश्चित केली आहे की जो काय निर्णय घ्यायचा असेल भाजपाला तर तो उद्या संध्याकाळपर्यंत त्यांना घ्यावा लागेल. 26 तारखेला संध्याकाळी ज्यावेळेस मेळाव्यात उद्धव ठाकरे यांचं भाषण होईल, या भाषणामध्ये शिवसेनेची भूमिका आणि अंतिम निर्णय जाहीर केला जाईल. तर या संदर्भात त्यांनी डेडलाईन सेट केलेली आहे. एक साधारणतः चर्चा सुरू झाली त्यावेळेस असं चित्र होतं की युती होणार की नाही याचा निर्णय भाजप घेईल, पण मागच्या 2-3 दिवसामध्ये शिवसेनेने ती भूमिका स्वतःकडे घेतलेली आहे. युती करायची की नाही याचा निर्णय भाजप नव्हे तर शिवसेना घेईल हे मला वाटतं उद्धव ठाकरेंनी गेल्या 2 दिवसापासून स्पष्ट केलंय. आता युती संदर्भात भाजपाने जो दिलेला प्रस्ताव आहे तो प्रस्ताव शिवसेनेने फेटाळून लावलेला आहे 114 जागांचा, आणि त्याच्या बदल्यात त्यांना 60 जागांचा प्रस्ताव दिलेला आहे.
हो.
त्या संदर्भात भाजपाकडून अजून कुठलंही उत्तर आलेलं नाहीये.
हो.
तर भाजपाची चर्चेची तयारी असेल तर ही चर्चा येत्या 2 दिवसात संपवावी लागेल. उद्या संध्याकाळपर्यंत त्याच्या काहीतरी एका अंतिम निर्णयापर्यंत जावं लागेल, अशी डेडलाईन मला वाटतं सामनामधून आज उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलेली आहे.
हो.
त्याच्यामुळे आज काल मुख्यमंत्री दिल्लीहून परतले आहेत, मुख्यमंत्र्यांची काल पंतप्रधानांची भेट झालेली आहे, पक्षाची निश्चित भूमिका त्यांचीही ठरली असेल. त्याच्यामुळे मला वाटतं की आजचा दिवस जो आहे तो युती संदर्भात महत्वाचा आहे. मुख्यमंत्र्यांकडून उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधला जातो का, त्या दोघांमध्ये काही चर्चा होते का, यावर युतीचं मला वाटतं भवितव्य ठरेल. पण शिवसेनेने आता स्वबळावर निवडणुकीला सामोरे जाण्याची मानसिक तयारी केली आणि पक्षाची प्रचाराची सहित सर्व तयारी त्या दृष्टीने सुरू आहे.
निश्चित. अभय सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.